रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं भारूड आहे, झाले गोरोबा संत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. झाले गोरोबा संत बाळ त्याने तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळ त्याने तुडविले चिखलात. बाळ त्याने तुडविले चिखलात. बाळ त्याने तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळ त्याने तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळ त्याने तुडविले चिखलात. बाई गेली अणाया पाणी, बाळ खेळे अंगणी. बाई गेली अणाया पाणी, बाळ खेळे अंगणी. झाले गोरोबा संत बाळ त्याने तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळ त्याने तुडविले चिखलात. बाळ त्याने तुडविले चिखलात. बाळ त्याने तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळ त्याने तुडविले चिखलात. घागर घेऊन आली कटी, बाळ दिसेना ओटी. पाहुणी करी आकांत, झाले गोरोबा संत. झाले गोरोबा संत बाळ त्याने तुडविले चिखलात. बाळ त्याने तुडविले चिखलात. बाळ त्याने तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळ त्याने तुडविले चिखलात. भजन करी थोट्या हाती, आगळी देवाची मती. फुटले बोटे क्षणात, झाले गोरोबा संत. फुटले बोटे क्षणात, झाले गोरोबा संत. बाळ त्याने तुडविले चिखलात. बाळ त्याने तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळ त्याने तुडविले चिखलात. एका जनार्दनी म्हणे दासी, शरण आले चरणापासी. आले बाळ रांगत झाले गोरोबा संत, झाले गोरोबा संत. बाळ त्याने तुडविले चिखलात, बाळ त्याने तुडविले चिखलात, बाळ त्याने तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत, बाळ त्याने तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत, बाळ त्याने तुडविले चिखलात. धन्यवाद.